मित्रांनो, सोयाबीनमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पोषक घटक असतात. सोयाबीनमध्ये प्रोटीनचे प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यामुळे शाकाहारी लोक याचे सेवन करत असतात. सोयाबीन खाण्याचे आरोग्यदायी फायदे अनेक असून त्यापासून अनेक पदार्थ बनवले जातात, जसे की सोयाबीनपासून तेलसुद्धा बनवले जाते. सोयाबीन हे आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगले असते. सोयाबीन खाल्ल्यामुळे भरपूर प्रमाणात आपल्याला फायदे होत असतात. सोयाबीनमध्ये प्रोटीन, मिनरल्स आणि विटॅमिन्स भरपूर प्रमाणात आहेत. मधुमेह असणाऱ्या लोकांसाठी सोयाबीनचं तेल खूप चांगलं असतं. तसेच मासिक पाळीच्या समस्येसाठी सुद्धा सोयाबीन हे स्त्रियांनी खाल्लं तर त्यांना त्याचा खूप फायदा होऊ शकतो. परंतु सोयाबीन हे कधी कच्चं खाऊ नये. सोयाबीन हे नेहमी भिजून खावे. तसेच सोयाबीनचं सुद्धा थोडा वेळ भिजून त्याची भाजी करावी. चला तर मित्रांनो, मग जाणून घेऊया की सोयाबीन खाल्ल्याने आपल्या शरीरात कोणकोणते फायदे होऊ शकतात. नंबर एक, सोयाबीन खाल्ल्याने आपल्याला शांत झोप लागू शकते. सोयाबीन खाल्ल्याने ही झोप ही शांत लागते. सोयाबीनमध्ये झोपेच्या समस्या दूर करण्याचा गुणधर्म आहे. तसेच तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सोयाबीन खाल्ल्याने झोपेच्या समस्या ह्या कमी होतात आणि निद्रानाशाचा त्रास कमी होण्यास आपल्याला मदत होते. सोयाबीनमध्ये मॅग्नेशियमचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे झोपेची गुणवत्ता ही वाढते आणि झोप चांगली येण्यास आपल्याला मदत मिळते. नंबर दोन, आपलं रक्ताभिसरण सुधारण्यासाठी सुद्धा सोयाबीन हे आपल्याला मदत करते. सोयाबीनमध्ये लोह आणि कॉपर हे मोठ्या प्रमाणात असे आहेत, त्यामुळे सोयाबीन खाल्ल्यामुळे रक्तपेशीत वाढ होते. आपल्या शरीरात रक्तपेशी वाढल्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि त्यामुळे ऑक्सिजन देखील सुधारते आणि त्यामुळे सोयाबीन हे नियमित खाल्ले पाहिजे. नंबर तीन, सोयाबीन हे मधुमेह रुग्णांसाठी खूप फायदेशीर ठरू शकते. मधुमेह असणाऱ्या लोकांना आपण नेमकं काय खावं हा प्रश्न निर्माण होत असतो, त्यामुळे मधुमेहांसाठी सोयाबीन हे अतिशय योग्य आहे. सोयाबीन हे शरीरातील साखर कमी करण्याचं काम करत असतं. तसेच सोयाबीन खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलचे प्रमाण देखील वाढत नाही. मधुमेह असणाऱ्यांनी नेहमी गहू दळून आणताना त्या गव्हात थोडं सोयाबीन टाकून दळून आणावं आणि त्याच्या पोळ्या खाल्ल्या पाहिजेत. असे केल्याने त्यांना त्याचा खूप फायदा होऊ शकतो. नंबर चार, सोयाबीन खाल्ल्यामुळे हृदयाचे आरोग्य हे चांगले राहू शकते. सोयाबीन हे नियमित खाल्ल्याने आपल्या हृदयासंबंधित समस्या दूर होण्यास आपल्याला मदत मिळते. सोयाबीन खाल्ल्याने बॅड कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत मिळते आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढण्यास मदत होते. त्यामुळे आपल्या हृदयासाठी गुड कोलेस्ट्रॉलची खूप गरज असते, त्यामुळे सोयाबीन हे नियमित खाल्ले पाहिजे. नंबर पाच, गर्भवती महिलांना सोयाबीन खाणे खूप उपयुक्त ठरू शकतो. सोयाबीनमध्ये फॉलिक ॲसिड हे भरपूर प्रमाणात असते आणि फॉलिक ॲसिडची गर्भवती महिलांना खूप गरज असते, त्यामुळे गर्भवती महिलांनी सोयाबीन खाणे खूप गरजेचे असते. सोयाबीनमध्ये बी कॉम्प्लेक्ससुद्धा असते आणि खूप मोठ्या प्रमाणात पोषक घटक असतात. तसेच सोयाबीन खाल्ल्यामुळे गर्भाची ही योग्य प्रमाणात वाढ होते आणि प्रसूतीही सुलभरित्या होण्यास त्यांना मदत होऊ शकते. तर मित्रांनो, गर्भवती महिलांनासुद्धा सोयाबीन खाणे खूप उपयुक्त ठरू शकते. तर मित्रांनो, अशा प्रकारे सोयाबीन खाण्याचे फायदे आहेत.
तर मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.